मी चुकीचं काय केलंय? तुम्ही हजारो करा. जर तुम्ही धनंजय देशमुख यांचे भाऊ संतोष देशमुखांचा खून केला आणि त्या संतोष भैयाच्या भावाला धनंजय देशमुखांना तुम्ही धमक्या देता, धमक्या देणाऱ्या गुंडाला बोलायचं नाही, तुम्ही याला जातीवाद समजिता. म्हणजे गुंड मोकट सोडायचे, गुंडाला बोलायचं नाही. हे राज्यातल्या कोणत्या जनतेला आणि कोणत्या माणसाला पटणार आहे की तुम्ही गुंड धनंजय देशमुखांना धमक्या द्यायला लागलेत, अरे रावी बोलायला लागलेत? कोणता माणूस सहन करू शकतो? त्यांच्या समाजातले तरी सहन करतील का की ज्याच्या घरात खून झालाय, ते इतक्या संकटातून चाललेत, इतक्या दुःखातून चाललेत आणि त्यांचा भाऊ वन वन फिरतोय म्हणजे धनंजय देशमुख न्यायासाठी, तुम्ही त्याला धमक्या देणार? या राज्यातला कोणता माणूस गप्प बसल? म्हणजे तुम्ही गुंडाची पाठराखण करता, आरोपीचे पाठराखण करता, ही कुठली पद्धत आहे? आणि सरकारमधला कोणी पण असू दे, कोणी पण, प्रत्येक जण सरकारमधल्या मंत्र्याला बोलतोच. याच्यात जातीचा काय संबंध, त्यात ओबीसीचा काय संबंध? प्रत्येक जण नेत्याला बोलतो. मग शिंदे साहेबालाही म्हणत होते राज्यात फिरू देणार नाहीत, फडणवीस साहेबांनाही म्हणत होते, अजित दादांनाही म्हणत होते, कुठलाही मंत्री असू द्या, शंभूराजेंना म्हणत होते, कोणाला पण म्हणतात फिरून देणार नाही राज्यात, कारण ते मंत्री आहेत. राज्यकर्त्यांना जनता अशीच बोलत असती, कारण ते सरकारमध्ये.